तर जय शिवराय मित्रांनो, आता मी बेल्हे जुन्नर या ठिकाणावरून प्रयागराजला जाणार आहे, ते पण सायकलने. आणि माझी फॅमिली मला आता इथून जाण्यासाठी मला आता हे करत आहे, हेल्प करत आहेत. बाय तन्मय. तर मम्मी चल बाय बाय, टाटा, काळजी घे, पोचल लवकर येईल. सकाळच्या वेळेस सायकलिंग करण्याची जी मजा आहे ना ते भावांनो कशीच नाही. दुपारनंतर आहे ना एवढं ऊन पडतं ना भयंकर, त्यामुळं आत्ता सायकलिंग करणं खूप गरजेचं असतं सकाळी सकाळी. तर सकाळचे 7 वाजलेत आणि मी चाललोय संभाजीनगरच्या दिशेने. पाहू शकता रोड वगैरे. तर हर हर महादेव मित्रांनो, पाहू शकता यार खतरनाक वाले लोकेशन्स.
संभाजीनगरला जात असताना श्री शनिदेवाचं मंदिर भेटलं मला आणि त्याचं दर्शन मी घेतलं. त्याचं दर्शन घेताना तिथलचा नजारा, तिथलचा प्रसाद तर तुम्ही पाहू शकता, खूपच भारी होतं.
तर सकाळचे 7 वाजलेत आणि सायकलिंग करण्यासाठी पोट भरून तर काहीतरी पाहिजे, म्हणून सकाळचा ब्रेकफास्ट करतो. पाहू शकता. तर अशा ब्रेकफास्टच्या दरम्यान मी कधी खात नाही जास्त बाहेरचं, पण आज खायची इच्छा झाली, कारण की भरपूर दिवस झाले बिस्किट आणि याच्यावरच हे करतो. तर आता पुढे जाऊया जालन्यामध्ये, आणि जालन्यामध्ये एक फ्रेंड भेटणार आहे. त्या फ्रेंडला भेटल्यानंतर बहुतेक त्याच्या घरी थांबावं लागेल. तर बघू काय होतं. भावांनो, आता मी जालना सिटीमध्ये आहे आणि जालना सिटीमध्ये मला हे भाऊ भेटलेत. भाऊ, नाव काय आपलं? सलमान. तर सलमान भाऊ भेटले. तर सलमान भाऊनी मला थांबवलं, मी चाललो होतो आणि त्यांनी मला नाश्ता वगैरे या गोष्टीसाठी हे केलं, फोर्स केला. पण ॲक्च्युली मी नाश्ता मागेच केला होता, पण त्यांचा मला जो आदर आणि सन्मान बघितला ना तर भावांनो खूप भारी वाटलं. तर असे भाऊ मला सपोर्ट करतात, तर ट्रॅव्हल करायला आणखीन मजा येते आणि एक एनर्जी येते. तर भावांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कारण की आपण महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्रातून मी सायकल यात्रा करतोय, तर पूर्ण भारत मी फिरतोय, तुम्हाला तर माहिती आहे. तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, मी आता जालना सिटीमध्ये आहे आणि जालना सिटीमध्ये माझा खूप जुना मित्र आहे जो मला इन्स्टावरती फॉलो करायचा. तर त्याने मला आजचा जेवणासाठी मला आमंत्रण दिलेलं आहे आणि मी त्याचीच वाट बघतोय. तर तुम्ही पाहू शकता आता तो या साईडून येणार आहे, इकडून या साईडून, आणि इकडे जालना सिटी या साईडला. तर बघूया किती वेळात येतोय तो. तुला फॉलो करतो. तर हा आहे अभिषेक पाटील, खूप जुना मित्र आहे आणि भारी वाटलं याला बघून. तर जाऊया आपण याच्यासोबत आता.
अभिषेकला भेटण्या अगोदर मी संभाजीनगरमध्ये रात्रीचा स्टे केला होता, तो पण माझ्या एका फ्रेंडच्या घरी. त्या फ्रेंडचं नाव नाही घेऊ शकत कारण की ती खूप जवळची फ्रेंड आहे माझी.
जय शिवराय मित्रांनो. तर मी आहे इंडियन ट्रॅव्हल बॉय. जुन्नर ते प्रयागराज सायकल यात्रा करतोय आणि यात्रेच्या दरम्यान मला इथे सिंदखेडा राजा सिंदखेडा नावाचं गाव आहे, जो तालुका आहे बुलढाणा जिल्ह्यामधला. तर त्या जिल्ह्यामध्ये राजश्री जिजाऊ माता यांचं राजमहल आहे, म्हणजे त्यांचं माहेर आहे, माहेरघर आहे. तर तुम्हाला मी त्या माहेरच्या घराची आज सहल करावणार आहे, तर तुम्ही बघा. तर पाहू शकता इथे असा मस्त पुतळा राजश्री जिजाऊ माता यांचा आणि त्यांचं ह्या राजवाड्यावरती नाव देखील लिहिण्यात आलेलं आहे. राजे त्यांच्या वडिलांचं नाव आहे I think Lakhujirao Jadhav यांचा राजवाडा. ओके, तर 1578-76च्या दरम्यानचा आहे तो वाडा. तर पाहू शकता याच्यातलं भरपूर बांधकाम जुनं आहे आणि थोडंसं रिकव्हरी पण केलेली आहे. पाहू शकता जुन्या काळातलं त्यांचं शौचालय या साईडला आहे. तर राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा, जिजामाता जन्मस्थान. तर पाहू शकता भावांनो कसं आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. भावांनो तुम्ही पाहू शकता हा आहे दरबारी महल.
सिंदखेडा राजानंतर बालाजीचं दर्शन घेतलं मी.
तर मित्रांनो समोर बघा किती भारी सूर्य आहे आणि किती भारी म्हणजे यार हा नजारा बघण्यासारखा का नाही तुम्ही सांगा यार. भावानो समोर बघू शकता किती मोठाले लिंबांचे झाड आहे आणि लिंब नाही आहे, तुम्ही सांगा बरं काय आहे? पहिल्यांदा बघता ना तुम्ही. हे आहेत काय संत्री आहे ना, तर संत्री भावानो बघा सेम कडुलिंबासारखे, आपले इडलिंबू असतात ना तसेच आहे. तर ही बाग आहे आणि ते म्हणतात ना नागपूरची संत्री, तर सेम नागपूरला पण असंच असणार आहे, पण आता इथून चालू झालं आहे. हे कोणत्या जिल्ह्यात येतं? कोणत्या जिल्ह्यात येतं हे? वाशिम. तर भावानो वाशिम जिल्हा आहे. या मित्राचं बाग आहे हा. हा शेकत होता, मी याला बोललो येऊ घाटमध्ये, त्याने मला परमिशन दिली. तर पाहू शकता खूप छान आहे. आणि फर्स्ट टाईम मी तर माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम संत्र्याची शेती बघितली आहे आणि खूप भारी वाटलं यार. तर तुम्ही कधी नागपूरच्या दिशेने गेलात तर अशा बागांना व्यवस्थित भेट द्या, कसं असतं काय असतं पाहू शकता. तर भावानो आता इथून परत मला पुढे ट्रॅव्हल करायचं आहे, बघू. सो अजून भरपूर संत्र्याचे तुम्हाला भेटणार आहे शेती. कसं जातं कॅरेट?
तर भावांनो बघा, 700 रुपये कॅरेट संत्र्याचं असतं. आणि संत्रे खूप आपल्या इकडे आल्यावर महाग असतात, तुम्हाला तर माहिती आहे, कारण की याचं खत पाणी पण खूप औषधे महाग असतील, आहे ना मित्रा? तर साहजिकच आहे, मग ते महाग असणारच रे. तर नाव काय तुझं?
अजिंक्य गायकवाड.
अच्छा, अजिंक्य. तर अजिंक्य भाऊ आता आपल्याला संत्रे देणार आहे, तर घेऊया त्यांच्याकडून एक दोन संत्रे. आणि संत्रे खाण्याचा फायदा हा आहे की तुमच्या ह्युमिनिटी वाढते, प्लस तुम्हाला सी प्रोटीन्स याच्यात भेटतात भरपूर प्रमाणात. अरे बाप रे बाप, भावा बघा शकता किती भारी भारी खतरनाकवाले. तर पाहू शकता अजिंक्य भावाने आपल्याला संत्रे दिलेले, भरपूर दिलेले आहेत. I think 1-1.5 kilo दिलेच असतील मला तर वाटतंय.
इकडे कोणीकडे चाललंय?
मी प्रयागराजला चाललोय.
सायकल?
हो, सायकलवर. तर अजिंक्य भाऊने आपल्याला संत्रे दिलेले आहेत, खूप छान वाटलं यार, भारी वाटलं, असे हंबल्स लोक भेटतात ना. तर अजिंक्य भाऊ खूप दिलदार व्यक्तिमत्व आहे यार. मी जस्ट फक्त बाग पाहण्यासाठी आतमध्ये आलो, पण ते मला म्हटले संत्रे घेऊन जा खरंच. तर आता इथून आता मालेगाव किती किलोमीटर आहे? 5 किलोमीटर. तर मालेगाववरून आपल्याला नागपूर जायचं आहे. तर नागपूर मार्गे सीधा प्रयागराज. चला.